नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुजाता, सुजाता spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी आज आपली श्रावण सिरीज चालू आहे, तरी आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत, उपवासाचे मोदक. मोदकासाठी आपण एक वाटी खोबरं, ओलं खोबरं, एक वाटी भगरचं पीठ, पाऊण वाटी गूळ, एक वाटी पाणी, ड्राय फ्रूट, एक चमचा तूप, वेलची पावडर अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. चला तर आपण मोदकाची कृती करून घेऊया. मोदकासाठी आपण पहिले मोदकाच्या पिठाची उकड करून घेऊया. त्यासाठी मी कढई कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅस गॅस लावून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी एक वाटी पिठाला एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. पाण्याला उकळ आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊया. पाण्याला उकळ येईपर्यंत आपण वाट बघू. आपल्या पाण्याला उकळ आलेली आहे, तरी आपण त्याच्यामध्ये एक वाटी भगरचं पीठ घालून घेऊया आणि पीठ व्यवस्थित हलवून घेऊया. दोन मिनिटं वाफ आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपल्या पिठाला वाफ आलेली आहे, तर आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि पुढची कृती करायला करायला सुरुवात करूया. आपण गॅस चालू करून घेऊ आणि एक पॅन ठेवून आपण पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. आपला पॅन गरम झालेला आहे, तर आपण एक चमचा तूप घालून घेऊया. त्याच्यामध्ये एक बाउल आपण ओलं खोबरं घालून घेऊया. ओलं खोबरं थोडं परतून घेऊन त्याच्यामध्ये पाऊण वाटी गूळ घालून घेऊ.
गूळ वितळेपर्यंत आपण खोबरं परतवून घेऊया. आता आपण चवीसाठी थोडं मीठ घालून घेऊया सारणामध्ये आणि वेलची पावडर अर्धा चमचा घालून घेऊया. व्यवस्थित परतवून घेऊन गॅस बंद करूया. आपलं सारण मोदकासाठी तयार आहे. त्या आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट घेतले, काजू आणि बदाम घेतलेले आहेत मी, ते घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तयार आहे आपलं मोदकाचं सारण. आता आपली जी आपण उकड काढली होती मोदकासाठी ती आता व्यवस्थित पाणी घालून मळून घ्यायची. तर आपण एक चमचा तूप टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊ आणि मोदक करायला सुरुवात करू. आपली उकड आता पीठ व्यवस्थित मळून झालेली आहे, तरी आता आपण मोदक करायला सुरुवात करणार आहोत. आता आपण मोदक करायला सुरुवात करूया. एक गोळा, छोटासे गोळा घेतलाय मोदकासाठी, थोडस हाताला तूप लावून घेऊन आपण आता मोदकाची पारी करून घेऊया. आपण त्याला कळी करून घेऊ मोदकाची. तर त्याच्यामध्ये आपण मी हातानेच आता सारण घालून घेते. जेवढं बसेल तेवढं सारण आपण घालून घेऊया.
असेच आपण पुढील प्रमाणे मोदक करून घेऊया. आता आपले मोदक करून तयार झालेत. आता आपण त्याला वाफायला ठेवूया. मोदक ठेवून घेतले चाळणीमध्ये उकडायला आणि इकडे मी पाणी ठेवलंय मोदक उकळून घेण्यासाठी. पाण्याला उकळ आली की मी ही चाळण टोपामध्ये ठेवणार आहे. आता आपल्या टोपातल्या पाण्याला उकळ आलेली आहे, तरी आपण ही मोदकाची चाळण त्याच्यामध्ये ठेवून घेऊया आणि पंधरा मिनिटं वाफवण्यासाठी ठेवून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवून मोदक शिजायला ठेवूया. पंधरा मिनिटं वाफ आल्यानंतर आपले मोदक तयार होते. तर तयार आहेत आपले उपवासाचे ukadiche modak. तयार आहेत आपले ukadiche modak. जर तुम्हाला हे मोदकाची उपवासाच्या मोदकाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.